पोशिंदा जगला पाहिजे. एका व्यक्तीसाठी एवढे लोक मरतात का? कारण की तो राजाही तसा होता. समोरच्या मरणाऱ्याला माहित होतं की माझा राजा, मी मेलो तर माझ्या कुटुंबाचा सगळा उदरनिर्वाह करेल, त्यांच्या भेटीला जाईल, नुसतं भेटीला जाईल नाही, त्यांच्या शिक्षणाची व्यवस्था करेल. ही जाणीव छत्रपती शिवाजी महाराजांनी 17व्या शतकामध्ये महाराष्ट्रात निर्माण केली होती. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज हे नाव फक्त नाव नाही, तर हे आमच्या पुढे सगळ्यांपुढे जीवन जगण्याचा आदर्श आहे. हे सगळ्यांपुढे आदर्श आहे. एक लास्ट एपिसोड सांगतो. 1 तास 1.25 तास झाले तुम्ही मला ऐकत आहे. काही जण माझ्या डाव्या हातावर आहेत, काही जण माझ्या उजव्या हातावर आहेत, काही जण माझ्या मागे असतील, काही जण माझ्या समोर आहेत, काही जण घरात असतील, काही जण गॅलरीवर आहेत. कारण की हे रिधोरा गाव आहे याची मला जाणीव आहे. आणि मी हे काय याच्याकरता बोलून राहिलेलो आहे की मला माहित आहे की अनेक श्रोता वर्ग आहे, अनेक जण बसून ऐकण्याचा आनंद घेत आहेत. आणि हे जो इतिहास सांगू राहिलो ना, हा पुराव्याच्या आधारे आहे. तुमच्याकडे कोणी येऊन सांगू राहिलं असं समजू नका. दुबईमध्ये ज्या लोकांसमोर मी व्याख्यान केलं त्यांचा 1 घंटा 50-50 लाखांचा होता. एका घंट्याची वेळ, त्यांची वेळ ऐकणाऱ्या मीन्स त्यांच्या भोवती एवढे कामं ते असतात, अशा प्रकारचे ते लोक होते. आणि दुबईचं हे तर मी सांगितलंच की 17व्या शतकात शिवाजी महाराजांच्या पावलावर पाऊल उचलून ठेवून वाळवंट असलेल्या त्या शहरात 40 वर्षात काय प्रगती झाली. अरे हे चरित्र नुसतं ऐकायचं नाही, हे चरित्र नुसतं बोलायचं नाही आहे. नरहर कुरुंदकरांनी म्हटलेलं आहे त्यांच्या प्रस्तावनामध्ये की छत्रपती शिवाजी महाराज समजायचं असेल ना तर छत्रपती शिवाजी महाराज होता आलं पाहिजे. एक बाजीप्रभू देशपांडेचे शेवटचा एक कथा सांगतो आणि मी थांबणार आहे. म्हणजे पहा तुम्ही सगळेजण इथे उपस्थित आहे, कसे लोक शिवाजी महाराजांसाठी जीव देत होते. पहा शाहिस्ते म्हणजे ज्या प्रकारे अडकित्यात शिवाजी महाराजांना कसं पकडलेलं होतं पहा की छत्रपती शिवाजी महाराज इकडे पन्हाळ्यावर अटकलेले होते, इकडे शाहिस्ते खान आला होता पुण्यामध्ये, 3 वर्षे शाहिस्ते खान पुण्यात होता, इकडे पन्हाळ्यावर महाराज अटकलेले होते आणि ह्या सगळ्या परिस्थिती अटकत असताना त्यांची सुटका होत नव्हती. अशा वेळेस 60 वर्षाची असताना राजमाता जिजाऊ हे घोड्यावर बसली होती आणि नेतोजी पालकरांना म्हणे की नेतोजी पालकर, शिवाजी महाराजांना मी आक्रमण करायला जाते आणि मी छत्रपती शिवाजींना वाचून येते. 60 वर्षांची जिजाऊ, 60 वर्ष लक्षात घ्या. आणि आग्र्याच्या अटकेत असताना माझा मुलगा जरी अटकेत असला तर एक किल्ला जिंकून घेणारी जिजाऊ ही माता फार खतरनाक माता झालेली आहे जगाच्या इतिहासात. ज्या वेळेस अफजल खान छत्रपती शिवाजी महाराजांवर अटक करायला आला त्यावेळेस राजमाता जिजाऊ म्हणे की छत्रपती शिवाजी महाराज हाच तो अफजल खान आहे ज्याने तुझ्या भावाला मारलेला आहे, तुझ्या वडिलांची धिंड काढलेली आहे, तुला स्वराज्याची शपथ आहे, अफजल खान महाराष्ट्रात जिवंत येत आहे परंतु जिवंत जाता कामा नये छत्रपती शिवाजी महाराज, ही सांगणारी जिजा माता होती. आमच्या आजच्या माता असत्या तर काय करत असत्या? संशोधनाचा विषय आहे.
मी हे सगळं का सांगतो आहे? कारण की तुम्ही हा सगळा अरे घडवा, पेटवा, मुलांना नाही सगळ्या महाराष्ट्राला तुम्ही जागू शकता. त्यांना ज्ञान द्या, त्यांना सांगा ह्या कथा लहानपणापासून. वेळ गेली नाही अजूनही, तुम्हाला सांगतो. पराक्रमाच्या कथा सांगा, साहसाच्या सांगा. नुसतं 15 ऑगस्ट आलं की त्याच दिवशी भारतावर प्रेम नाही पाहिजे, हे प्रेम अखंड पाहिजे. हा देश आपला आहे, हा देश आपला सर्वांचा आहे, आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे या देशाची रक्षा करणं. आणि देशावर हे मरणारे जे जवान आहेत यांच्याकरता आमच्या मनात कुठेतरी धस्स झालं पाहिजे, आम्हालाही कुठेतरी वाटलं पाहिजे. नाही तर आम्ही आयटीच्या एटीत बसलेलो आणि हे सीमेवर जवान लढतायत, हे पोलीस संरक्षण देत आहेत महाराष्ट्राला, यांचंही आम्हाला काळजी वाटते. कारण की इतिहासात अनेक लोकांनी सांगितलेलं आहे का समस्यांचं उत्तर शोधावं लागणार आहे, एकदम चुटकून काही होत नाही. पण तुम्हाला परत सांगतो की याच्यावर एकच उत्तर आहे, शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज. इकडे शाहिस्तेखान आहे, तिकडे पन्हाळ्यातून अटकलेले आहेत. त्यांनी योजना केलेली आहे. शिवा काशीदला, शिवा काशीदा त्यांच्यासारखा हुबेहूब दिसणारा व्यक्ती. छत्रपती शिवाजी महाराजनं त्याच्या सुटकेचाही विचार केला होता. शिवा काशीदला फक्त एवढं सांगितलं, शिवा काशीद म्हणे मी ही जबाबदारी स्वीकारतो, तुझी दाढी वाढलेली आहे. पहा मार्केटिंग शिवाजी महाराजचं. जगाच्या इतिहासात या माणसासारखं मार्केटिंगच कोणी केलं नाही. ज्या काळात टीव्ही, मोबाईल, लॅपटॉप, इंटरनेट काहीच नव्हतं, त्या काळात शाहिस्ते खानाचे 3 बोटं छाटले हो. मारायचं असतं तर मारलंच असतं, वाचले ते 3 बोटावर गेले. 3च बोटं काय छाटली शिवाजी महाराजांनी शाहिस्ते खानाची? शाहिस्ते खान औरंगजेबाचा मामा होता. त्याच्यानंतर तो औरंगाबादला गेला. औरंगाबादमधून डायरेक्ट औरंगजेबाने त्याला ढाक्याला पाठवलं, पण तो नगरमार्गे गेला. त्यावेळेस काही फोर व्हीलर नव्हत्या, घोड्याहून प्रत्येक ठिकाणी नगरमार्गे जात जा, अस्सलाम वालेकुम, वालेकुम अस्सलाम, ह्या घोषणा ज्या आहेत आपण एकमेकाच्या धर्मात करतो. आणि कोणीही त्याला अस्सलाम वालेकुम केलं की हे क्या हुआ, 3 उंगल्या किधर गई. आणि मग हा शाहिस्ते खान कोणाला, अरे ओ शिवा, अरे ओ शिवा, महाराष्ट्रातला शिवा बंगाल लोक प्रसिद्ध केला. कोणी केला? कोणची मार्केटिंग होती, कोणची टेक्नॉलॉजी होती, काय डोकं होतं महाराजांचं. तुम्हाला सांगतो, अफलातून डोकं, अफलातून. आणि म्हणून त्यांच्याकरता हे सगळे लोक निर्माण झालेले आहेत. त्या पेडगावला बादशाह जो होता बहादूर खान, त्याला तर एवढं मूर्ख बनवलं. इनायत खान नावाचा जो प्रकार आहे, सुरतचा सुभेदार, याचा सगळा खजिना जमा होऊन बहादूरगडावर आला. बहादूर खान त्याचा प्रमुख होता. ही गोष्ट शिवाजी महाराजांना माहीत झाली. शिवाजी महाराजांनी सांगितलं त्यांच्या मावळ्यांना की तुम्ही फक्त 200-300 जण जा, किल्ल्याच्या समोर उभे राहा. किल्ल्याला 2 दरवाजे होते आणि किल्ल्यासमोर उभं राहून बाणं चालवा. पहिले त्यांचे गुप्तहेर पाठवले की शिवाजी महाराज का आक्रमण हो रहा है, शिवाजी आ रहा है. बहादुर खान करे कितने है? 300, आने दो, ऐसे मुचल डालेंगे, कुचल डालेंगे. आता हे 300 किल्ल्याच्या पुढे गेले भाऊ, आणि 300 बाणं लावले मारणं, फक्त आक्रमण काही करून नाही राहिले. 300च्या 300 किल्ल्यात पूर्ण खजिना. अर्धा एक घंटा थांबले हे 300 बाहेरच. आता हा कंटाळला अंदरून, अरे 300 तर आहेत बे, जा सगळे सगळे चिरडून यायले आणि मी येतो तुमच्या सोबत.
सगळेच्या सगळे किल्ल्याच्या बाहेर निघाले. शिवाजी महाराजनं असे पाठवलेले लोक होते की पळण्यात एक्सपर्ट, की तुम्हाला पळता आलं पाहिजे. यांचं सैन्य सगळं यांच्या मागं. 300 झाले, याचं सगळं सैन्य चाललं ताकदनं. 300 मधले 150 उजव्या हातावर, 150 डाव्या हातावर. येले समजलंच नाही, हेही अर्धे अर्धे झाले. पुढे त्या 150 मधले 75 इकडे, 75 तिकडे. शेवटी एकच जण राहिला आणि येणं मागं पाहिलं, आपल्या मागं कोणीच नाही. काय टेक्निक आहे शिवाजी महाराज. बरं, हा किल्ला खाली झाला का नाही? शिवाजी महाराज मागच्या किल्ल्यानं त्याच्या दरबारात त्या किल्ल्यात गेले, त्याच्याच घोड्यावर त्याचा पूर्ण खजिना लादला आणि ते किल्ल्यावर वापिस गेलो, खजिना महाराष्ट्रात हजर. इकून हे वापस आले, अरे खजिना कहा गया? काय मेंदू वापरलं. प्रत्येक ठिकाणी शक्ती चालत नाही, युक्तीही चालते. आता हा जो प्रसंग तुम्हाला मी सांगत आहे लक्षात घ्या. सिद्धी मसूद आहे, त्याचा जवाई आहे आणि 600 लोक जवळपास निघलेले आहेत रात्री 9 वाजता. पाणी आहे, पावसाळा आहे, घोडे नेता येत नाही आहे, पाण्यातला प्रवास आहे आणि या पाण्यातला एवढा प्रवास चालू आहे, पायदळ चालत आहेत. जवळपास 65 किलोमीटर अंतर आहे पन्हाळ्यावरून विशालगडाचं आणि हे पालख्या उचलून सगळेजण जात आहेत. रात्री 9ला निघलेले हे 65 किलोमीटर अंतर पळत जात आहेत. एवढ्यात आता मी इथं शिवा कशीच सांगणार नाही, वेळ भरपूर होऊन जाईल. एवढ्यात समजून जाते की हा खरा शिवाजी नाही आहे. यांचा पाठलाग चालू होतो. रात्रभर हे आलेले असतात, 9 नाही 15 किलोमीटर म्हणजे रात्रभर 15 तास चाललेले असतात आणि यांना समजते की आता फौजा येत आहेत. आता फक्त 13 किलोमीटर शिवाजी महाराज जायचे राहिलेले असतात. रात्रभर चाललेले सगळे मावळे. बाजीप्रभू देशपांडे तिथं उभा असते. बाजीप्रभू देशपांडे म्हणते छत्रपती शिवाजी महाराजांना की या खिंडीत आम्ही थांबतो, खिंड लढवायला शत्रूला फार ताकद राहील आणि जोपर्यंत या बाजीची निधडी छाती आहे, गनिमाला खिंड काय, तुम्हाला 1 इंच जागा सुद्धा आम्ही देणार नाही, महाराज तुम्हीच चालते व्हा. छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात नाही, मी तुम्हाला असं सोडून जाणार नाही, येणारे किती आहेत येऊ द्या, परंतु 13 किलोमीटरचं अंतर, 2-2.5 तासाचं अंतर, 3 तासाचं अंतर. यांची प्लॅनिंग अशी होते की 3 तास तुम्ही शत्रूला खेळवून ठेवा गनिमी कावा युद्धानं, आणि मी तिथे गेल्यावर तुम्हाला तोफेचे आवाज देईल आणि जसे तोफेचे आवाज येतील तसं मग तुम्ही आपापल्या ठिकाणा गुप्त मार्गाने निघून जा. आणि जी खिंड होती, ज्याला आपण आज पावनखिंड म्हणतो, 300 लोक मित्रांनो, 300 ओनली. समोरून 5000ची फौज येत आहे, त्या खिंडीत 1000 जण घुसत आहेत, ऍट ए टाइम 1000. आणि खिंड लढवायची टेक्निक कशी केली बाजीप्रभू देशपांडेंनी? रात्रभरापासून 13-14 तास हे उपाशी आहेत, दोन्ही हातात बाजीप्रभू देशपांड्याचे ते भाले आहेत, त्याच्या बाजूला सैन्य आहे. एक सैनिक 10-10 जणाला सांभाळून राहिलेला आहे. मराठ्यांचा एक मावळा 10-10 जणाला मारण्याचं टेक्निक. एक मेला तर दुसऱ्यावर 20ची जबाबदारी यायची भाऊ बाजूच्यावर. 100 पहिले पुढे, त्याच्या मागं 5-5, त्याच्यावर 3-3चा टप्पा. पहिली जर का बाउंड्री उघडली तर दुसऱ्या बाउंड्रीत ते अटकतील, दुसरी बाउंड्री उघडली तर तिसऱ्या बाउंड्रीमध्ये वरून दगड टाकायचे, भाल्यानं ते मारायचे, भाले मारायचे. आणि एवढं जाऊन जर का ते युद्ध शेवटच्या टोकाला गेलंस तर गेट पाशी शेवटच्या 50 जण ठेवलेले होते.
आणि शिवाजी महाराज 2-2.5 तासात पोचायला पाहिजे होते, पण विशालगडावर आधीच जसवंतराव दळवी आणि सूर्यराव सूर्याचा वेढा पडला होता, म्हणून जी लढाई 2-3 तासात व्हायला पाहिजे होती, सकाळी 9ला चालू झालेलं युद्ध गुड्डू भाऊ 6 वाजता तरी युद्ध चालू असते. 300 लोक, विचार करा, उपाशी तपाशी 300 लोक आहेत, समोरून 5-5 हजार जण येतात, समजून नाही राहिलाय काय करावं. इकडे बाजीप्रभू देशपांडे, जेधे, बांदल त्यांचे सगळे लोक लढून राहिलेले आहेत, अनेक जण मरून राहिलेले आहेत. तो सिद्धी मसूद आला, तो पाहून राहिलेला आहे की अरे हे काय लढून राहिलेले आहेत, आमचं हजाराचं सैन्य चाललेलं आहे, आम्हाला काहीच सुचून नाही राहिलेलं आहे. तोपर्यंत तेवढ्यात एक तो घटना पाहते की यांचा मोरका बाजीप्रभू देशपांडे आहे आणि तो त्याच्या सैनिकाला वरून टेकडे सांगते की त्या बाजीप्रभूला मार, बंदुकीच्या गोळीनं मार. तो वरून म्हणते की अरे लेकिन इसमें से बाजी प्रभू है कोणसा? सगळेच्या सगळे बाजी प्रभू सारखे लढत होते. त्यावेळेस सिद्धी मसूद म्हणते की डोक्यापासून पायापर्यंत जो लाल झालेला आहे ना तो आहे बाजी, त्याला बंदूक न मार. आणि अशी घोषणा केल्यावर बंदूकची गोळी बाजीप्रभू देशपांडेच्या छातीत लागते, ते खाली पडतात आणि खाली पडल्यानंतर अंधारी येते, जणू काही यम त्यांना घ्यायला आलेला आहे. परंतु ते यमालाही सांगतात की थांब यमा, अजून माझ्या राजाचा तोफेचा आवाज आला नाही. एक गोळी लागल्यानंतर ताळकन उठतात, ताळकन उठल्यानंतरही 3-4 तास लढतात आणि त्याच्यानंतर तोफेचा आवाज आल्यावर त्यांचं मुंडकं उडाल्यानंतर त्यांचं धडही दांडपट्टा चालवते, असे बखरकारांनी वर्णन केलेले आहे. छत्रपती शिवाजी महाराज जोपर्यंत तोफेचा आवाज देत नाहीत तोपर्यंत बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांचे जेधे आणि बांदल सैनिक त्यांच्या जीवात जीवन लढतात. असे माणसं छत्रपती शिवाजी महाराजांकडे होते, म्हणून महाराजांचं स्वराज्य टिकलेलं होतं. अरे का लोक असे वागत होते? कारण की राजाही असा होता. आता तुम्हाला सांगतो, तुमच्या जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर ह्या घटनेला आठवायचं. अरे घोडी लागल्यानंतर 7-8 तास रक्तानं शरीर झाल्यानंतरही लढलं, मग तुम्ही तुमच्या आयुष्यात काय करताय? तुम्ही कोणत्या संकटांना सामना देऊन राहिलेले आहे? इतिहासात असे व्यक्तिमत्व होऊन गेलेले आहे. आज पावनखिंड नावानं आपण त्याचं सांगतोय की तिथं खिंड पावन झालेली आहे. मी त्या प्रत्येक ठिकाणी जाऊन आलेलो आहे. दरवर्षी मी एक किल्ला पाहत असतो आणि तिथं माझं व्याख्यान असतं. दरवर्षी दर नवीन वर्षाला किल्ला असतो. मागच्या या वर्षात पन्हाळ्याला मी जाऊन आलेलो आहे. आणि तुम्हाला सांगतो, अफजल खान 10 नोव्हेंबर रोजी मारला आणि 28 नोव्हेंबर रोजी शिवाजी महाराजांनी कोल्हापूरवर विजय मिळवला, पन्हाळा ताब्यात घेतला आणि आदिलशाहीच्या विजापूरवरही आक्रमण केलं होतं. 18 दिवसात, 18 दिवसात एवढा प्रदेश या माणसाने जिंकून टाकला होता. सर्वसामान्य माणसाचं काम नाही. आग्र्यामध्ये तह झाला तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांकडे 17-18 किल्ले असतील. 3 वर्षात या माणसानं किती किल्ले जिंकाव? 300-350 किल्ले 3 वर्षात जिंकाव.
विचार करा. म्हणून माझ्या इथं उपस्थित लोकांना एकच सांगतो की तुम्हाला आयुष्यात शिवाजी व्हायचं असेल तर इथं जे उपस्थित पालक आहेत त्यांना मी माझी एक कविता असते, ती कविता व्हॉट्सॲपवर आलेली असते. मी भरपूर काही सांगू शकतो. आग्रा प्रकरण आहे, औरंगजेब आहे, औरंगजेबाचा कशा प्रकारचा मान केला आहे, सन्मान केला आहे. आज इंग्लंड ऑस्ट्रेलियामध्ये शिवाजी महाराजवर काय काय शिकवल्या जाते आहे. आज जगाच्या पाठीवर शिवाजी महाराज हे नाव काय, मार्केटिंगमध्ये उद्योगधंदे कसे करावं, उद्योगात यशस्वी कसा व्हावं, कारण की शिवाजी महाराजांकडे गेलेला कोणताच माणूस त्यांना परत सोडून जात नव्हता. उद्योग कसे वाढवाव, छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी जातीचा विरोध नाही केला हो, कोणत्या जातीला त्यांनी मारलं नाही, त्यांच्यासारखा माणूस या जगात झालेला नाही, म्हणून त्यांचं नाव निघते या देशामध्ये. एक कविता सांगतो आणि मी इथं थांबणार आहे आणि त्याच्या आधी परत एकदा या सगळ्यांचे आभार मानणार आहे. तुम्ही मला सगळ्यांनी ऐकलं आहे, इथं उपस्थित राहिलेले आहेत, माझा प्रत्येकाने प्रत्येक शब्द ऐकलेला आहे. आणि दहशतवादाला काही उत्तर असेल तर छत्रपती शिवाजी महाराज आहेत. जोपर्यंत आमच्या जीवात जीव आहे ना, हे शिवचरित्र तेवत ठेवा. लहान मुलांना जर का तुम्ही आतापासून सांगितलं नाही ना, हे मुलं एवढं डेंजर आहेत, हे आहे आजच्या काळासारखे नाही, तुमच्या आपल्या काळासारखे. पुढे चालून हे म्हणतील दाखवा शिवाजी महाराजांनी पराक्रम केला, किल्ले बांधले, ते म्हणतील दाखवा. मग दाखवा तर आम्ही आमच्या गड किल्ल्याची काळजी घेतली पाहिजे का नाही? एवढा करोडपती माणूस होता, एकाही किल्ल्याला एकाही वस्तूला छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःचं नाव दिलं का हो? शिवाजी किल्ला, संभाजी किल्ला, ताराबाई किल्ला, एकाही किल्ल्याला त्यांनी त्यांचं नाव दिलं नाही. मग आमचे काही मावळे किल्ले फिरायला जातात आणि त्या किल्ल्यावर गेल्यानंतर ते किल्ले पाहतात आणि मग त्यांच्या मनात पेंटिंगची प्रक्रिया जागृत होते आणि मग ते तलवारीनं नाही पण त्या खडून चित्र काढतात आणि मग त्याच्यामध्ये तलवार नाही तर बाण निघते आणि मग जे तिला आयुष्यात कधीच हुंकत नाही तिचं नाव निघते आणि त्याचं नाव लिहिल्यावर हा खाली येते आणि त्याच्याकडे एवढ्या ताट मानेनं पाहते की जणू काही याने शहाजहानं जसा ताजमहल बांधला तसा यानं काही ताजमहल बांधला. आपल्या हातानं आपण त्या महाराजांनी जिथं एवढा पराक्रम केला ते किल्ले रंगवू नका रे. ते आपली महाराष्ट्राची जायदाद आहे, ते आपल्या महाराष्ट्राचं इज्जत आहे, ते आपल्या महाराष्ट्राचं वैभव आहे. आणि गड किल्ले म्हणजे साक्षीदार आहेत. आज 21व्या शतकात मी तुम्हाला तलवारी हातात घेऊन गड किल्ले जिंका असं म्हणत नाही. आज 21व्या शतकात तुमच्या पुढच्या समस्या गड किल्ले नाहीत. आज 21व्या शतकात तुमच्या पुढच्या समस्या छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार मनात घेऊन तुम्ही प्रत्येकाने तुरुंगात जा, केस लावून नका जाऊ अंगावर, तुरुंग अधिकारी म्हणून जा, कोर्टात जा, जज म्हणून जा, वकील म्हणून जा, शाळेत जा, प्राध्यापक म्हणून जा, उद्योग क्षेत्रात जा, टॉपचा उद्योगपती म्हणून जा. हे छत्रपती शिवाजी महाराजांचं खरं टेक्निक आहे. आणि काय काय लोक पाळलं हो, किती बोलू हो मी. माझा असा स्वभाव आहे ना की तुम्हाला सांगतोय की हिरोजी इंदुलकर त्यांचा इंजिनियर होता छत्रपती शिवाजी महाराजांचा. रायगड सगळं बांधलं हिरोजी इंदुलकरनं आणि रायगड बांधल्यावर शिवाजी महाराज एवढे खुश झाले की सांग तुला काय देऊ हिरोजी.
अरे धन पैसा काय पाहिजे सांग. त्यावेळेस हिरोजी इंदुलकर म्हणत की हे जगदीश्वराचं मंदिर जे महाराज आपण बांधलं आहे ना, याच्या पहिल्या पायरीवर माझं नाव तुम्ही मला लिहू द्या. कारण की जेव्हा जेव्हा तुम्ही जगदीश्वरीच्या मंदिराला दर्शन घ्यायला जासाल, तुमचा पाय त्या पायरीवर पडेल आणि तुमचा पाय त्या पायरीवर पडला तर मला असं वाटेल की हा पाय माझ्या, म्हणजे तुमचा पाय जो आहे माझ्या मस्तकाला लागेल आणि माझा उद्धार होईल. महाराज मला फक्त माझं नाव तिथं लिहिण्याची अनुमती द्या. म्हणून आजही रायगडवर गेले तर तिथं लिहिलेलं आहे, सेवेसी तत्पर हिरोजी इंदुलकर. काय माणसं या माणसानं जोडली होती, काय माणसं जोडली होती, एक एक माणसं. स्त्रियांचा काय मान होता, स्त्रियांचा काय आदर होता, काय स्वराज्यात शिक्षा होत्या. तुम्हाला त्याच्यावर तर एक घंट्याचा एपिसोड जाईल. कसल्या प्रकारचा आदर्श त्यांनी घडवून दिलेला होता, त्यांची जलव्यवस्थापन काय होतं, त्यांचे किल्ले बांधणूक काय होते. जगात आजही त्यांचा अभ्यास चालू आहे. राजगडला 1986 साली जागतिक पहिला किल्ला म्हणून अवॉर्ड भेटलेला आहे. आजही छत्रपती शिवाजी महाराजांना जिथे किल्ले बांधले तिथं पाणी आहे, दुष्काळग्रस्त भाग असतानाही. आजही गव्हर्नमेंटचे बांधलेले काही रस्ते फुटपाथ दिसतात तुम्हाला तिथे जाताना, पण शिवाजी महाराजच्या काळातील बांधकाम जसंच तसंच आहे. काय स्थापत्यकला आहे, काय स्थापत्यकला त्या काळात होती. आपण हे सगळे मित्रांनो आज करू शकतो. आपण जाती जातीत भांडू नये, आपसा आपसात लढू नये. आपण काय करावं, तर जे देश आपला आहे देशासाठी प्रथम आपण, बाकी नंतरच्या गोष्टी. देशासाठी जगलं पाहिजे. आणि कोणी जर का मग आपल्या देशावर आलेला अभिमान जर का संकट समजत नसेल, तुमचा आदर्श कोण आहे हे लक्षात घ्या. तुमचा आदर्श या देशात APJ Abdul Kalam असायला पाहिजे. तुमचे आदर्श या देशात जे महान लोक झाले ते असायला पाहिजेत. तुमचा आदर्श कोण आहे जेव्हा ठरेल ना तेव्हा समस्याच राहतील नाहीत. आणि आतंकवादांना कोणता धर्म नसते आणि कोणची जात नसते. हे सगळे करप्ट केलेले बिघडवलेले लोक असतात आणि यांच्यावर उत्तर आपण सगळे देऊ शकतो. पहा, शेवटची कविता सांगतो. इथं बसलेले लहान मुलं आहेत, घरात आई वडील आहेत, इथं सगळे तुम्ही मला ऐकून राहिलेले आहे. प्रत्येकाला वाटते की आपल्या घरात शिवाजी झाला पाहिजे, प्रत्येकाला वाटते. म्हणून एक कविता शेवटची व्हॉट्सअपवर आलेली मला सांगतोय, जे मी प्रत्येक कार्यक्रमात सांगत असतो. आई म्हणते मुलाला बाळ शिवाजी व्हायचं असते, आई म्हणते मुलाला बाळ शिवाजी व्हायचं असते. पण शाळेतील सहल जाताना, सहल जेव्हा जाते शाळेतील, आई म्हणते बाळाला बाळ शिवाजी व्हायचं असते. आणि ज्या वेळेस शाळेतील सहल जाते ना त्यावेळेस आई त्या बाळाला हळूच म्हणते, बेटा बसमध्ये बसताना बराबर मधाच बसायचं असते, कारण की बस मागूनही ठोकली तर तू सही सलामत राहायचं असते आणि बस पुढूनही ठोकली तर तू सही सलामत राहायचं असते. आणि आई म्हणते बाळाला बाळ शिवाजी व्हायचं असते. आई म्हणते बाळाला बाळ शिवाजी व्हायचं असते. अख्ख्या गावाला आग लागली तर तू पहिले घरात लपून राहायचं असते. आणि आई म्हणते बाळाला बाळ शिवाजी व्हायचं असते. तेही बाळ असं एखाद्या वाकोडे सरच्या कार्यक्रमाला बसलं असेल, ते बाळ घरी जाऊन त्या आईला म्हणते की आई, हे बरोबर आहे, तू म्हणते की बाळ शिवाजी व्हायचं असते. आई, हे बरोबर आहे, बाळ शिवाजी व्हायचं असते, पण बाळाला शिवाजी व्हायच्या आधी बापाला शहाजी व्हायचं असते आणि आईला जिजाऊ व्हायचं असते. बापाला शहाजी व्हायचं असते, आईला जिजाऊ व्हायचं असते. धन्यवाद. मला तुम्ही एवढं ऐकलं, मला प्रेम दिलं, तुमच्या समस्त जनतेचे मी आभार मानतो. मला इथं सत्कार केला, मी माझा भरपूर वेळ तुम्हाला दिलेला आहे. माझ्या परीनं काही चुकलं असेल तर मी लहान आहे, मी कोणालाच मोठं म्हणजे वाईट बोलत नसतो. काही माझ्या चुका झाल्या तर तुम्ही त्या पदरात घेसाल. मी तुमच्या गावाचा आहे. मैं आज अपने लफ्जों का खुद आईना बन जाऊंगा. मैं आज अपने लफ्जों का खुद आईना बन जाऊंगा और किसी को छोटा कह के मैं कैसा बड़ा बन जाऊंगा, किसी को छोटा कह के मैं कैसा बड़ा बन जाऊंगा. छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.